स्वर्गीय सौ रुक्मिणी लक्ष्मणराव झणझणे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त हरिभक्तपरायण सागर महाराज बोराटे यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न. फलटण तालुक्यातील सासवड येथील झणझणे येथील स्वर्गीय रुक्मिणी लक्ष्मणराव झणझणे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त पंचवीस जानेवारी रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत हरिभक्तपरायण सागर महाराज बोराटे यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले. या प्रसंगी सातारा जिल्ह्यातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ, विविध पदाधिकारी, महिला, पुरुष बहुसंख्येने उपस्थित होत्या. सतीश झणझणे यांनी सर्वांचे आभार मानले. Khabar gavakdchi प्रतिनिधी दिलीप वाघमारे निलंगा.
आई तुझ करू येड ग करू, रानात फसले रस्ता चुकले, सांग मी काय करू, हो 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 सांग मी काय करू. आजचा मैत्र उद्याचा वैरी, मतलब सरता. विंचवाचं विष त्याच्या नांगीत आहे, दुर्जन माणसाचं विष मात्र सर्वांग आहे. विंचवाची नांगी तैसा दुर्जन सर्वांगी. सापाचं विष त्याच्या दातात आहे, दात काढला साप कीर्तनाला घेऊन जा, तुम्हाला काही करणार. विंचवाची नांगी कट केली, हरिभक्त परायण झाला. दुर्जन माणसाचं काय कट करावं? तैसा दुर्जन सर्वांगी, दुर्जन तो दुर्जनच. ते नामदेव आप्पा शामगावकर वैकुंठवासी एक दृष्टांत सांगायचे, फार गोड. आप्पा म्हणायचे, काही माणसं जित्यापणी पण त्रास देतात आणि मेल्यावर पण त्रास देतात. एक माणूस एवढा भजनी मंडळाला त्रास देत होता, गाव वाट बघत होता, मरतय कधी पेड कधी वाटतो. मरायच्या आदल्या रात्री आले आणि भजन्यांना म्हणले, बघा लय ताप दिलाय तुम्हाला, एकच शेवटची विनंती आहे, तुम्हाला सुख लागू दिलं नाही, पण एक करा, मी मेल्यावर माझ्या पायाला दावा बांधा वडत न्या. आणि दुसऱ्या दिवशी मेलो. भजनी असं उशीर पेटी मास्तर म्हणजे बघा लय ताप दिला. संगदोष संग महात्म्य, स्थानदोष स्थान महात्म्य. आता हे सगळे दोष जाण्याचा सोपा उपाय नामसंकीर्तन साधन पै सोपी आणि जातील पापे दीड दीड महिन्याची, जळतील पापे जन्मोजन्मीचे पाप जाण्याचं सामर्थ्य त्याच्या नामात आहे. हा नामाचा स्वभाव, आपला मुद्दा स्वभावाचा, हा नामाचा स्वभाव. अजून पुढे जातो. कसं आहे हे बघा, देवाला तुम्ही काय करताय ह्याच्याशी देणं घेणं नाही, कळलं का? तुमचा उद्योग कोणता आहे, तुम्ही काय करताय काही पडलेलं नाही. तुम्ही त्याचं नाम किती घेताय हे त्याला पडलं. नाहीतर कसं बी काय पांडव वागायला आपल्यापेक्षा लय चांगलं नाही, आपण चांगलं. थोडा विचार केला तर बघा, तुम्ही तुमचा अभ्यास आहे म्हणून सांगतो. आता उदाहरण देतो, काय उजडत तिकडे उजडत बोल बोलवायचीच नाही की ह्याच्या पलीकडे काय गेलं महाराज. पण आता मला वास्तवच मांडू द्या, पुढे उजडत आणू द्या जरा. हिंदू धर्म पवित्र का अपवित्र? पटकन बोलायचं आता, सिद्ध करून दाखवतो नामाची ताकद. हिंदू धर्म पवित्र का अपवित्र? पवित्र. हिंदू धर्मातली तत्व पवित्र पवित्र का अपवित्र? हिंदू धर्मानुसार वागलं पाहिजे का नाही वागलं पाहिजे? हिंदू धर्मात एखाद्या पुरीला लग्नाच्या आधी पोरग होणं चांगलं का वाईट? बोला की. आपल्या खाली काय अंधार आहे का? असं थेट हिंदू धर्मात एखाद्या पुरीला लग्नाच्या आधी पोरग होणं चांगलं का वाईट? कर्ण कुंतीला लग्नाच्या आधीच आहे का लग्नानंतरच आहे? आणि तरी द्वारकेचा राणा आपण चांगलं का ती चांगलं? आपल्याला आहे का असलं? तुमचं आहे का लग्नाच्या आधीचं काय कुणाचं? आपण चांगलं, पण तरी द्वारकेचा राणा आहे का ना? टाळ वाजवून उगाच आपलं मरायची पाळी. अजून पुढचं सांगू का? झालं लेकरू झालं असं. पहिलं सगळ्या जोड्या स्वर्गात जुळायच्या, आता नेहमी अर्ध्या वर्गात जुळायच्या. नाही आता आमच्या अंगावर कुणी तुकडा टाकणार नाही, आमची कुणी दृष्ट काढणार. हे जिथं जळतं तिला कळतं, आपल्याला नाही कळायचं. आई म्हणू नको आई सहा मारी, ती हाक येई कानी मज होय शोककारी. स्वामी तिनी जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिनी जगाचा आई विना भिकारी. स्वामी विवेकानंद आले होते तेरा वर्षानंतर वापस.
महाराजांची मिरवणूक चालली होती, रथामध्ये बसले होते विवेकानंद. रथाच्या दोन्ही बाजूला लाखोंची गर्दी होती. आज नरेंद्र गावात आला होता. काही लोकांना आनंद होत होता. अरे कुणी हार घालत होतो, कुणी आरती ओवाळत होतं. एवढ्या गर्दीतनं दाटीतनं माय पुढे आली होती. नरेंद्रा, तुझी माय आली रे पुढं. विवेकानंदांनी आईच्या पायाचं दर्शन घेतलं. माय कशासाठी आली राजा? तू वापस यावा याकरता मी गावातल्या देवीला नवस बोलले. चल ना, मी माझ्या त्या देवीला नवस बोलून आले. माझं पोरग जर वापस आलं ना तर माझ्या लेकराला मी तुझ्या उंबऱ्यावरती आणून नाक घासायला लावेल. विवेकानंदांना हसू आला. आई खरं सांगू का, ज्या देवीच्या उंबऱ्यावरती मला घेऊन चाललीस ना, ती देवी आहे ना, त्या देवीच्या पायावरती नाक कशाला घासायला पाहिजे ग? ती देवी दररोज माझे पाय दाबून द्यायला आली. एवढा माझा अधिकार मोठा वाढला नाही नरेंद्रा, माझी त्या देवीवरती श्रद्धा आहे. माझं लेकरू वापस यावं म्हणून दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस केलाय. अरे हाडाची काढ रक्ताचं दूध केलं, बत्तीस धारा दुधाच्या तुला पाजल्या सोन्या. लेकरू कितीही मोठं झालं तरी आईसाठी लेकरूच आहे. मी सांगू तुम्हाला, आपली प्रगती ना सख्या भावाला आवडत नाही, पण आपली प्रगती व्हावं असं फक्त आपल्या जन्मदात्या आईला वाटत असत. आई म्हणून कोणी आई हाक मारी, ती हाक येई कामी मज होय शो. म्हणा माझ्याकडे बघून, कारल्याचा स्वभाव त्या विहिरीतल्या पाण्याचा काय दोष आहे? चला पुढे. एकाच विहिरीतलं पाणी जसं चव बदलते, स्वभाव बदलते, तसं पक्ष्यांचा सुद्धा स्वभाव भिन्न आहे. ते बहिणाबाईंची एक सुंदर कविता आहे. खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, तिनं तिच्या पिलासाठी जीव झाला रे टांगला. खोपा इनला इनला जसा झुलता बंगला, पिलं निजली खोप्यात जीव झाला रे टांगला. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, पाखराची कारागिरी जरा देख रे माणसा. तिची उलशीच चोच, हेच दात आणि ओठ देवान तुला.